आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या. मुलांना शिकण्या आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. मुलांना शिकण्या आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. तंत्रज्ञानाचा वापर करूया, शिकण्याची गती वाढवूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. भविष्यवेधी शिक्षणाचे चार आयाम. जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. 100% मुलांचा क्षमतांचा विकास करून पिसारडी मुले घडवूया, पिसारडी मुले घडवूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आता विकासाचे चार टप्पे. स्वनंतर समाज पातळी, सुविधानंतर प्रशासन. स्वनंतर समाज पातळी, सुविधानंतर प्रशासन. आणि तीन पातळ्या आणखी दुसऱ्या आपल्या वर्गात आढळणाऱ्या. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. पिसागती अधिक समजूया, पिसागती अधिक समजूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
आता 21व्या शतकातील सहा जी कौशल्य आहेत, 6C, त्या संदर्भात आणि काही आव्हानं जी आहेत त्या संदर्भात. आव्हानांच्या यशाचे सेल्फीने स्वागत करू, आव्हानांच्या यशाचे सेल्फीने स्वागत करू. Critical thinking, collaboration, creative thinking, communication.
क्या बात है, क्या बात है.
Critical thinking, collaboration, creative thinking, communication. Compassion, confidence वाढवूया, कॅम्पेशन कॉन्फिडन्स वाढवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. धन्यवाद.